जय शिवराय. आमच्या मंडळाचं नाव आहे माने पार्क फ्रेंड सर्कल, सरनोबतवाडी, कोल्हापूर आणि आम्ही ह्या वर्षी तयार केलेला आहे वेताळगड.
सह्याद्रीच्या कडे कपारी घुमतो वारा तुझ्या नामाचा.
ह्या गडाचा मुख्य उद्देश अजिंठाच्या डोंगर रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जात होता.
कृष्णा गोदा भीमा तापी घागर भरती तुझ्या कृपेच्या.
काही इतिहास संशोधकांच्या मते हा किल्ला 6व्या शतकातील गुप्त घराण्यातील राजा विक्रमादित्यने बांधला असावा अशी ह्याची किल्ल्याची नोंद मिळते.
जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी.
यासोबत आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची अफजल खानाला फाडतानाची प्रतिमा सुद्धा इथे स्थापित केलेली आहे. आता अफजल खान फाडला, पण अफजल खान कशाने फाडला, तर तो ह्याने फाडला.
हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता.
आम्ही एक संदेश सुद्धा देण्याचा प्रयत्न केलाय, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जिवंत स्मारक गड किल्ले आणि त्या गड किल्ल्यापैकीच एक विशाळगड. या विशाळगड वाचवा हा संदेश सुद्धा आम्ही तिथे देण्याचा प्रयत्न केला.
जन्माला तू येर पुन्हा, उद्धरून तू टाक मला, जन्माला तू येर पुन्हा.
ह्या गडावर बारादरी म्हणजे हवा महल यासारख्या वास्तू सुद्धा उपलब्ध होत्या. ही वास्तू आधीच्या काळात दुमजली होती. आता हवा महल म्हणजे काय, जेव्हा गडावरचे सरदार किंवा रहिवासी ज्यांना उन्हाळ्याच्या ऋतूत गरम होत होतं तेव्हा ते थंड हवेचा आस्वाद घेण्यासाठी या वास्तूमध्ये येत होते.
पुन्हा तुझा आवाज ऐकण्या पंचप्राण हे येतील दारी.
या गडाचा मुख्य जलस्रोत म्हणजे हा तलाव आणि हा तलाव संपूर्ण नैसर्गिकरित्या तयार करण्यासाठी आम्ही त्यामध्ये मेणाचा सुद्धा उपयोग केलेला आहे.
लक्ष टोपडी शिवली जातील, माया भरल्या साड्यामधुनी.
ह्या गडावर तुपाची टाकी सुद्धा उपलब्ध आहे. आता त्या तुपाचा उपयोग जखमी सैनिकांच्या उपचारासाठी केला जात होता. त्याची प्रतिकृती सुद्धा आम्ही ते साकारलेली आहे.
पायी वाळा तुला घालतील, आगीतून ताऊन सुलाखुनी.
जेव्हा आम्ही ह्या किल्ल्याला भेट दिली तेव्हा त्या किल्ल्यावर जवळपास 6 फूट आणि 10 इंच लांबीची तोफ अस्तित्वात होती. त्या तोफेची प्रतिकृती अशी इथे साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण तोफ शाडू मातीमध्ये साकारलेली आहे आणि त्याचा खालचा गाडा तो लाकडी आहे.
पाठीशी असतील मावळे, अंगावर घेशील वादळे, कधी गडावर कधी खिंडीतून, शौर्याचे मग रोज सोहळे.
जाता जाता एकच सांगतो, लढणारी पिढी लढली, फक्त आता आपल्याला वाचवायचं आहे.
साऱ्या एकदा जोडशील, असू दे अफजल आता, वाघ नखाविन फाडशील तू, पण कारस्थान.
धन्यवाद.